तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये शेती जोड व्यवसाय तसेच शेतीवर कमीत कमी खर्च करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती आणि त्यांचा मार्गदर्शन अनुभव मी तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज आपण आलेले आहोत असेच अनुभवी शेतकरी आणि उत्कृष्ट शेतकरी. तर तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
दिगंबर बाजीराव पतंगे, मुक्काम पोस्ट घोडा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं, तर तुम्ही हळदीचं उत्पादन किती वर्षापासून घेता?
हळदीचं उत्पन्न म्हणजे आठ ते नऊ वर्षापासून घेतो मी.
बरं, तर आठ नऊ वर्षापासून घेता. तर यावर्षी तुमची हळद अशी चांगली भा दिसायली भारी. तर असं काय वापरलं की या हळदी म्हणजे काय नियोजन कसं काय लावलं हळदी?
नियोजन कसं म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस आपण रासायनिक खत टाकतो त्यावेळेस तुमचं मल्टीप्रायझर जे असते तीन किलो आणि आम्ही काही आम्ही जे रासायनिक खताचे जे पोतडे आणले होते ते त्या पोत्यामध्ये कालून मिश्रण करून खतामध्ये नाला करून बुजून टाकून दिले पहिला डोस.
हां. बरं. हां. हां. पहिला पहिला डोस. बरं.
नंतर स्प्रेमध्ये वापरलं काही आम्ही थोडं.
स्प्रेमध्ये.
हां,
बरं, स्प्रे किती घेतले म्हणजे फवारण्या?
स्प्रे स्प्रे दोन घेतले याचे, दोन दोन डोस दिले तीन तिकडे मुंगी हातात.
दोन घेतले का? बरं, आणि ड्रिचिंगमध्ये काय सोडलं का?
ड्रेसिंगमध्ये हा एक किलोचा हे सोडलं आणि कोणतं आपलं समजा जे झिरो बावन्न चौतीस कोणतं आपलं एकोणीस एकोणीस राहते ते थोडं थोडं सोडलं निम्म्या टप्प्यावर.
बरं. बरं, म्हणजे हां, तुम्ही आठ नऊ वर्षापासून हळद लावता, तर त्या खर्चामध्ये आणि या खर्चामध्ये फरक तुम्हाला जाणवला का?
फरक जाणवतो ना.
बरं.
चाळीस टक्के गेल्या वर्षी आमचा खर्चामध्ये फरक पडला, यावर्षी पन्नास टक्क्यावर आलो आम्ही खर्चामध्ये मल्टीप्राईजमध्ये.
या मल्टीप्लायरमुळं. बरं, तर म्हणजे मल्टीप्लायरचा रिझल्ट आहे चांगला.
रिझल्ट आहे म्हणजे आम्हाला अनुभवच आला यावर्षी. गेल्या वर्षी आम्ही पाहिलं लोकांचं आणि थोडा करून पाहिला.
हां. हो ना.
आमच्या मदन पाटलांना सांगितलं बुवा थोडंसं करून पहा, म्हणून आम्ही थोडंसं भरोसा वाटून गेला.
हो ना.
पण आता आज यावर्षी आम्हाला मनानंच त्याच्या घरी जाऊन आम्हाला मल्टीप्रायझर घ्यावं लागलं.
बरं, तर
गेल्या वर्षी ते घ्या म्हणल्यानंतर घेतलं, आम्ही स्वतः यावर्षी जाऊन आणलं.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा यांच्यामध्ये बदल झालेला आहे आणि यांची तुम्हाला हळद दाखवतो. मल्टीप्लायरचा रिझल्ट एक नंबर चांगला आहे. तर फुटवे दाखवा खालचे.
हा पहा,
हे बघू शकता कशा प्रकारे फुटवे वाढलेले आहेत.
आजपर्यंत आम्हाला छत्तीस अडतीस क्विंटलच्या कमी कवा झाली नाही हळद.
हां.
ते बेणं ठेवून वाळून खरडून थोडे खरडून.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो हळद कशी आहे आणि एक समान हळदीची हाईट बघू शकता आणि हे बघू शकता
इथून दाखवा, इथं पा कुठे सगळ्यात पाहा
हळद, या हळदीचे फुटवे बघू शकता. तर तुम्हाला जे आहे ते समोर दाखवण्याचा प्रयत्न आणि जे शेतकरी अनुभवी आहेत आणि त्यांच्या अनुभवानुसार तुम्हाला ही माहिती आम्ही देत आहोत.
असं असं शूटिंग घ्यायची पूर्ण सगळं.
तर हे बघू शकता कशा प्रकारे हळद सगळीकडे एक लेवल आणि एक सारखी हळद वाढलेली आहे. म्हणजे मल्टीप्लायरमुळं तुमचा खर्च तर निमे झालेलाच आहे आणि
हो ना,
आतापर्यंत हळदीवर तुमच्या कोणताही साधारण आपल्याला रोग वगैरे दिसत नाही, हिरवी कळा दिसायली?
आणि आजपर्यंत रोग आलाच नाही.
हां.
तर दुमारच्या दोन जे स्प्रे मारायच्या फवारण्या आमच्या मल्टीप्रायझरमुळं वाचल्या.
हां. वाचले.
हो, दीड दीड हजार रुपये म्हणलं तर तीन हजार रुपयाचे आम्ही याच्यामध्ये फवारणीमध्ये फायद्यात आहोत.
आणि फायद्यात आहात.
हो,
तर ब
टोटल खर्च किती वाचला?
टोटल पन्नास टक्क्यावर खर्च वाचला आमचा. जे आम्ही समजा जे दरवर्षी सत्तर हजार रुपये एकरी लावू शकतो, तर त्यावेळेस आता आम्ही चाळीस हजारावर येऊन टिकलो आज.
हां हां. बरं, तर कमी खर्च बघू शकता शेतकरी मित्रांनो.
हां,
शेती क- परवडत नाही म्हणतो, पण शेतीवर काहीतरी नवनवीन शेती शेतकरी प्रयोग यांनी सांगले की यांनी गेल्या वर्षी थोड्या याच्यावर प्रयोग केला, अं, पुन्हा यावर्षी त्याला अनु त्यांना अनुभव आला, तर यावर्षी त्यांनी स आता हे किती क्षेत्र आहे तुमचं?
आमचं क्षेत्र आहे पावणे दोन एकर.
पावणे दोन एकर. तर
एकरभर हळद आणि एकरभर म्हणजे दोन एकर शेती आहे आम्हाला.
हां.
तर दोन एकर शेतीमध्ये एकरभर हरभरा आणि एकरभर हळद असते.
बरं, तर आता हे पूर्ण या या हळदीवरही यांचा वापर केलेला आहे, हरभऱ्यावर केलेला आहे. तर नक्की असे अ, तुम्ही यांच्या अ, तोंडून आपण ऐकलेलं आहे आणि शेतकरी हा असे नेहमी खरं बोलतो, जे सत्य आहे ते सत्य.
गेले वर्षी याच वा हळदीच्या वावरामध्ये गहू होता.
हां.
गव्हाच्या वेळेस मल्टीप्रायझर तुमचं फक्त एक अर्धा किलो वापरलं होतं आम्ही गव्हाला.
बरं.
तर अर्धा किलो गव्हामध्ये आम्हाला बावीस क्विं बावीस क्विंटल गहू झाले या एका एकरमध्ये.
एकरमध्ये.
श्रीराम सुपर एकशे अकरा गहू होता, तर बावीस क्विंटल झाली गहू आपल्याला.
हं. बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मल्टीप्लायरचा रिझल्ट चांगला आहे. त्या प्रकारे तुम्ही पण वापरू शकता. आणि तुम्हाला वापरण्यासाठी जर माहिती मिळवायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन व आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेला राहील, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि पूर्णतः याची माहिती घ्या आणि सर्चेबल करा. आणि जास्त क्षेत्रावर करण्यापेक्षा थोडं कमी क्षेत्रावर याचा उप अनुभव घ्या आणि तुम्हाला शंभर टक्के अनुभव अ, आल्याशिवाय राहणार नाही, ही आम्हाला खात्री आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.
पाण्याची क्वालिटी दाखवा.
जय जवान, जय किसान.